विवेकानंद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक घटना घडली होती, ज्यामध्ये काही तरुण मंडळी एका घरामध्ये घुसून दोन महिलांची त्यांनी छेड काढली होती. त्यानंतर अशा अफवा पसरल्या होत्या की बाहेरून एक टोळी आलेली आहे आणि अशा प्रकारे महिलांची छेड रात्रीच्या वेळी घरात घुसून काढत आहे. त्या अनुषंगाने तपास करण्यात आला आणि त्या घटनेमधील तीन जणांना आपण ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्यावर पुढे अटकेची प्रोसेस आपली चालू आहे. ज्यावेळेस इंटरोगेशनमध्ये असं दिसून येत आहे की कोणत्याही प्रकारे टोळी बाहेरून आलेली नाही आहे, आपल्याकडची लोकल युवक आहेत, अशा प्रकारच्या खोडकरपणाने त्यांनी अशा घटना केलेल्या आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढची प्रोसेस चालू आहे. मागील काही दिवसांमध्ये पेट्रोलिंग दरम्यान असं दिसून येत आहे की काही युवक मुद्दामून अशा टाईपच्या अफवा पसराव्यात त्यासाठी हातात शस्त्र घेऊन, तोंडावर रुमाल बांधून फिरण्याचा प्रयत्न करत आहेत विवेकानंद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये. अशा तीन जणांना आपण काल रात्री ताब्यात घेतलेलं आहे. एकंदरीत असं दिसून येत आहे की मुद्दामून काही लोक अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत की कोणत्याही प्रकारची टोळी आपल्याकडे बाहेरून आलेली नाहीये.